नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मानवतेची शिकवण देणाऱ्या महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं kharghar सेंटर पार्क येथे मुस्लिम संघटनेच्या वतीनं धार्मिक उपासनेसाठी अर्थात सत्संगाकरिता तीन दिवस भरवण्यात आलेल्या इज्तेमामध्ये येणाऱ्या मुस्लिम बांधवांकरिता मोफत पाणी आणि अल्पोपहाराचं आयोजन करण्यात येत आहे. kharghar येथे मुस्लिम बांधवांचा ijetama हा कार्यक्रम आजपासून सुरू झालाय. त्याचंच औचित्य साधून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांच्या वतीनं पाणी आणि अल्पोपहाराचं वाटप सेवा सलग तीन दिवस सुरू राहणार असून या माध्यमातून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येत आहे. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
प्रोग्राम तो असल से चल ही रहा है, फिर भी जो ये हमारे श्री नाना साहब का जो यहाँ पे लगा हुआ था, ये बहुत ही अच्छा काम है. लोगों को पानी पिला रहे हैं, बिस्किट खिला रहे हैं, सेवा कर रहे हैं. मैं बहुत टाइम से देख रहा हूँ कि बहुत लोगों की मदद कर रहे हैं, लोगों को रास्ता बता रहे हैं, तो ये बहुत अच्छा काम है और काफ़ी अच्छे लोग हैं कि मिसाल दे रहे हैं कि एक हिंदुस्तान में सब लोग मिल के रह रहे हैं, एक बहुत अच्छी मिसाल है और बहुत ही एक अच्छा ग्रुप है ये. तो बहुत ही रिस्पेक्टफुली मैं इनका thanks कहना चाहता हूँ ग्रुप का कि बहुत ही अच्छा काम कर रहे हैं मैडम, बहुत ही अच्छा, और ऐसे ही सब लोगों को करना चाहिए.
और बहुत अच्छा काम है. और प्रोग्राम के बारे में मैडम, प्रोग्राम के कंटिन्यू चल ही रहा है. आज तो फर्स्ट डे है और लास्ट डे संडे के दिन रहेगा. बड़ा ही प्रोग्राम है, ऑलमोस्ट फोर्टी लैक्स का, फोर्टी लैक्स पब्लिक आने का बोल रहे हैं.
सर्वप्रथम मी या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की आज या ठिकाणी आजपासून पुढचे तीन दिवस म्हणजे एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी या दरम्यान मुस्लिम समाजा समाज बांधवांचा एक मोठा कार्यक्रम या सेंट्रल पार्कमध्ये आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाला येणारे जे आपले बांधव आहेत त्या बांधवांसाठी आपल्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं एक पाणी आणि बिस्किट वाटपाचा आम्ही कार्यक्रम आजपासून हाती घेतलेला आहे. याच्या मागे प्रेरणा अर्थातच आदरणीय पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांची आहे. तसेच आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री सचिंद्र धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही करत आहोत. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे आपणास ठाऊक असेल, अनेक प्रकारच्या सामाजिक कार्याशी निगडीत असणारे हे उपक्रम हाती घेत असतं आणि त्याचाच हा एक भाग म्हणून आज आपण हे सेवा सेवा नियोजनाचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. एक नानासाहेबांची शिकवण आम्हाला आठवते की मनुष्य ही जात आणि मानवता हा एकमेव धर्म आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा जाती, धर्म, भेद, पंथ हे न पाळता त्याच्या पलीकडे जाऊन मनुष्य आणि मानवतेची सेवा कशा प्रकारे करता येईल हा प्रयत्न या निमित्तानं आपल्याला करायचा आहे. वसुधैव कुटुंबकम, पृथ्वी हे एक आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाला एका नजरेनं आपल्याला पाहायचं आहे, एका हेतून आपल्याला जपायचं आहे. हा हेतू नजरेसमोर ठेवून हे कार्य केलं जात आहे. एक छोटंसं कार्य आहे, पाणी वाटप, येणाऱ्या यात्रेकरूंसाठी, येणाऱ्या वाटसरूंसाठी पाणी वाटप आणि एक अल्पोपहार म्हणून छोटंसं बिस्किटचं वाटप केलं जात आहे. पण याचा अर्थातच या सगळ्याच्या निमित्तानं हेतू मात्र एवढाच आहे की समाजाची एक सेवा, आलेल्या आपल्या समाज बांधवांची, येणारे सगळे बांधव आपलेच आहेत आणि आपले म्हणून आपण त्यांच्याकरता काहीतरी करतो, हा एक स्तुत्य उपक्रम असा आम्हाला आदरणीय आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे करत आहोत आणि पुढचे तीन दिवस हा उपक्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.